आहे जास्त बोलणार नाही आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा ज्यांनी अडीच वर्षात इतिहास बदलून टाकला मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षात प्रत्येकाच्या घरात जाता येत हे ज्या नेतृत्वानं दाखवलं ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तुमचे माझे सर्वांचे लाडके नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्याने महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यापासून सर्वाधिक उद्योग खात्याच्या क्रांतिकारी असा इतिहास घडवून परदेशातून निधी आणला आणि उद्योग उभा करण्याचं आदरणीय सा। शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी क्रांतिकारी काम केलं ते आदरणीय उदयजी सामंत साहेब माझे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक आणि माझे भाऊ आदरणीय शंभूराजे देसाई व्यासपीठ मान्यवर आणि हे मैदान ज्या पैलवानानं भरवलंय तो डबल केसरी माझा लहान भाऊ दादा पाटील आणि ही मैदान साहेब मी जास्त बोलत नाही तुम्ही सगळं डोळ्यानं बघितलेलं आहे मी एवढं सांगतो हिंद मारुती मानेंच्या बरोबर मी दिल्लीला गेलो होतो आणि त्यावेळी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलेश होते राजीवजी गांधींना भेटल्यानंतर राजीव गांधींनी साहेब एकच वाक्य राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंगराना सांगितलं शिवाजी निलेकर साहेब हे पैलवान मुझे पार्लमेंट में चाहिए आणि हिंद केसरी माने खासदार झाले आज मी या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो ज्या उद्धव ठाकरेन संजय राऊतान या बोहळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय चंद्रहार दादाचा विश्वास घात केला त्यांनी उभा केलं दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला ही गद्दारी करणारी माणसं साहेब ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि चंद्रहार दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत इमानाने मनाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया मी जास्त बोलत नाही जसा आज आलाय तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे जिथा शिंदे साहेबांचा फोटो जिथं धनुष्यबान माझ्या रक्ताची शपथ आहे तिथं मत द्यायचं तुम्ही दुसरीकडे मत टाकायचं नाही डायलॉग म्हणतो हॅलो हॅलो रफेक भाई कुठं आहे तुम्ही का नाही ते कुठं गेलाय काय गेलाय सांगितलं नाही रिकुता रडायला लागली माणसं काळजी करायला लागली आम्ही सध्या गुवाहाटीत आहे काय झाडे काय डोंगार काय हाटे समजा काय ओके शिंदेसाहेबांचं महाराष्ट्राचं नेतृत्व एकदम ओके